Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गरमागरम खमंग अशी कांदा भजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूयात वेळ न घालवता. सर्वात प्रथम मी इथे घेतलेलं आहे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. लगभग 4 ते 5 चम्मच जे आहेत फुल भरून मी इथे बेसन पीठ यूज केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून स्टेप बाय स्टेप जे आहे तुम्हाला मेथड समजून येईल. कांदा भजी परफेक्ट आणि अगदी मार्केटप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षाही स्वादिष्ट कसं बनेल याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर मी इथे घेतलेले हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतल्यानंतर आपण इथे घेणार आहोत लाल तिखट. लाल तिखट आपल्याला जेवढं लाल तिखट आपण यूज करतो त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर आता इथे मी घेतलेले आहेत ओवा. तर ओवा टाकल्यामुळे काय होतं की पोटाचा त्रास जो होतो तळीव पदार्थ खाल्ल्यामुळे तो होत नाही. आणि सर्वात शेवटीला मी घेतलेलं आहे इथे बारीक चिरलेलं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमुळे जे भजी आहेत खूपच स्वादिष्ट बनू लागतात. तर याप्रमाणे आपण जे आहे थोडं थोडं पाणी ॲड करून आपण बेसन जे आहे व्यवस्थित मिश्रण बनवून घेऊयात. तर आपल्याला पातळ असं बेसन तयार करायचं नाही आहे, घट्टच करायचं आहे. त्यानंतर आपण बारीक स्लाइस केलेले लगभग 2 मीडियम स्लाइसचे अनियन असे कापून यामध्ये ओतून टाकलेले आहेत. आणि आपल्याला आता काय करायचं आहे की याला मॅश करायचं आहे हाताने आणि कालवून घ्यायचं आहे. तर आपण जे भज्यामध्ये जे आहेत कांदे असे स्लायसेस करून टाकलेले आहेत, तर कांद्याला पाणी सुटू लागते हवेचे प्रमाण मिक्स झाल्यामुळे. तर काय करायचं आपल्याला चोळून घेतल्यानंतर थोडंसं पीठ आपण यामध्ये थोडंसं ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदा एकजीव करून थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी, कारण की सारण हे पातळ होऊ लागतं. तर मित्रांनो, जर पातळ होत असेल तर तुम्ही थोडंसं पीठ यामध्ये टाकू शकता. तर याप्रमाणे थोडंसं पीठ मी वरतून ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित एक जीव करून घेतलेलं आहे. कांदा भजी बनवताना बरेच जण काय चुका करतात की त्यामध्ये सोडा टाकतात किंवा गरम तेल टाकतात. त्याने काय होतं की भजी फुगू लागतात, तर क्रिस्पी बनत नाहीत आणि त्यामुळे जे आहेत कांदा भजी जे आहेत परफेक्ट बनत नाही. तर यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की यामध्ये अजिबात सोडा किंवा गरम तेल टाकायचं नाही आहे आणि सारण जे आहे आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, मीडियम किंवा घट्ट केलं तरी चालेल. त्याने करून काय होतं की कांदा भजी हे परफेक्ट बनतात. तसेच जे आहे मी कढईमध्ये गरम तेल करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक एक जे आहेत या प्रकारे हाताच्या साहाय्याने जे आहेत भजी बनवून घेऊयात. लगभग 5 मिनटं आपल्याला कुक होण्यासाठी लागेल. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेम केला की आपल्याला भजी जे आहेत थोडेसे जे तेल आहे शोषण करून घेतात, तर यामुळे आपल्याला मीडियम ते हाय फ्लेममध्ये भजी तळून घ्यायचे आहेत. आपल्याला डार्क कलर अजिबात नाही करायचा आहे, हलका ब्राऊन कलर आपल्याला करेपर्यंत तळून घ्यायचे आहेत भजी.
तर या प्रकारे तुम्ही पाहू शकता कॉर्नर कॉर्नरने जे आहे थोडा ब्राऊन कलर आलेला आहे. याचाच अर्थ आहे की खालची साईड परफेक्टली अशी तळून झालेली आहे. आता वरची साईड टर्न करून आपण ती देखील साईड परतून घेऊयात. या प्रकारे आपल्याला भजी जे आहेत तेलामध्ये परफेक्टली असे कुक करून घ्यायचे आहेत. तर या प्रकारे जे आहेत कांदा भजीची एक राऊंड कंप्लीट झालेली आहे. तर आपल्याला तेल जे आहेत निथळून साईडला आपल्याला जे आहेत भजी एका प्लेटमध्ये सर्व करायची आहे. तर या प्रकारे मी सेकंड आणि थर्ड राऊंड असाच जे आहे भज्यांचा तयार केलेला आहे. तर या प्रकारे कांदा भजी जी आहे परफेक्टली बनवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता गोल्डन अँड ब्राऊन कलर आणि आतून कांदे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर या प्रकारे जर तुम्हाला अडचण येत असेल आपल्याला भजी बनवताना तर या प्रकारे step by step method follow करा आणि तुम्ही देखील अशा प्रकारे कांदा भजी बनवून घरातल्यांना सर्व करा, खुश करा. कारण की जास्त टाईम न लावता एकदम झटपट आणि फटाफट बनवून होणारे ही भजी आहेत. जर तुम्हाला लसूण ॲड करायचं असेल तर लसूण देखील ॲड करू शकता. यामध्ये खूप टेक्स्चर वाढतो आणि स्वाद पण वाढतो. तर या प्रकारे आपले कांदा भजी जे झटपट बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर मित्रांनो, अशाच सपोर्ट तुमच्या राहिल्यामुळे माझं चॅनल ग्रो करेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.